आजचं राजकारण पाहता मला दर्शक तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. हालाकी मला इतर यूट्यूबसारखं बोलता येत नाही किंवा त्या पद्धतीत सांगता येत नाही, पण तरी पण तुम्ही जे काही भरभरून प्रेम करताय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. गोष्ट अशी आहे, एका लहान गावात दोन प्रमुख नेत्यांचे वर्चस्व होतं. एक होता राजेंद्र, जो शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सतत लढत होता, तर दुसरा होता सुरेश, जो उद्योगपतींच्या समर्थक म्हणून बघितला जायचा आणि त्याने गावात उद्योगपतींसाठी अनेक अशा योजना आणल्या होत्या. परंतु राजेंद्र हा सतत शेतकऱ्यांबद्दल गावात बोलत होता, शेतकऱ्यांचं भलं कसं होईल हे बघत होता. गावातील लोक राजेंद्र आणि सुरेश यांच्यातील संघर्ष पाहून चांगलेच गोंधळलेले असायचे. प्रत्येक निवडणुकीत या दोघांमध्ये तीव्र स्पर्धा असायची. मग असेच एके दिवशी राजेंद्रने सुरेशवर आरोप केला की त्याने आपल्या उद्योगधंद्यांच्या फायद्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या आहेत. सुरेशने त्याला प्रतिकार केला. प्रतिकार करताना सुरेश म्हणाला, गावाच्या विकासासाठी उद्योग महत्त्वाचे आहेत आणि शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी मी काही योजना आखत आहे. मग लोक विचार करू लागले, राजेंद्र चांगला का सुरेश चांगला? त्यांच्या या युक्तिवादामधून गावात अनेक पक्ष, संघटना मग निर्माण झाले. कधी त्या राजेंद्राच्या बाजूने उभ्या राहायच्या तर कधी सुरेशच्या बाजूने, आणि हे बघून लोक गोंधळले होते. पण राजेंद्रने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्याने गावातील शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना एकत्र आणून आपले मुद्दे त्यांच्यासमोर मांडले. त्याची भाषा साधी आणि समजून सांगणारी, गोड अशी होती. शेतकऱ्यांना त्याच्या विचारांमध्ये सुसंगती दिसली आणि त्यांना त्यांनी पाठिंबा दिला, किंवा असं म्हणा, पाठिंबा देण्याचं, त्याच्या मागे उभं राहण्याचा गावकऱ्यांनी निर्णय घेतला. सुरेशने त्याच्या उद्योगधंद्याच्या दृष्टीने अनेक गोष्टी सांगितल्या.
पण राजेंद्रच्या गावच्या खऱ्या गरजांकडे लक्ष देण्यामुळे तो निवडणुकीत जिंकला. म्हणजे तो जिंकला होता. त्याने त्याच्या वचनांचा पूर्ण करण्यासाठी सपाटाच लावला. त्याने जी वचनं दिली होती ती पूर्ण करण्यासाठी मग सपाटाच लावला. सुरेशने हार मानली, पण दोघांमध्ये समजुतीचे मग नवे युग सुरू झाले. त्यांनी एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला, कारण गावचा विकास आणि गावाच्या विकासासाठी, उन्नतीसाठी दोघांनाही एकमेकाच्या मदतीची आवश्यकता होती. मग दोघांनी मिळून कामांना सुरुवात केली. पुढे जाऊन परत निवडणुका आल्या आणि दोघंही आम्ही कामं करू, कामं करू, याच्या अगोदर केली आहेत असे म्हणत परत आश्वासनांच्या खिरापती वाटायला सुरुवात केली. आणि लोकांनी पहिली कामं केलेत या बेसवर त्यांना परत मतदान केले. पण या सर्वामध्ये जे अनेक पक्ष, अनेक संघटना यांच्या वादविवादामध्ये तयार झाल्या होत्या त्या मात्र गोंधळात पडल्या. आत्तापर्यंत विरोधात लढलो आणि एकत्र बसलो, त्यांना लोकांना तोंड देणं अवघड बनलं. या गोष्टीतनं आजची परिस्थिती बघता असंच काहीसं चालू आहे असे आपल्याला वाटत नाही का? हो असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास एवढेच. नमस्कार.